सलमान खान याच्या घरावरच्या गोळीबाराचं प्रकरण समोर आलं होतं आणि त्याविषयीची एक अपडेट बघूयात. राजस्थानमधून पाचव्या आरोपीला आता अटक करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं ही एक मोठी कारवाई केली आहे. तर मोहम्मद चौधरी असं या पाचव्या आरोपीचं नाव आहे. त्याने सागर पाल आणि विकी गुप्ता या दोन नेमबाजांना पैसे पुरवले होते आणि रेकी करण्यामध्ये मदत केली होती असं तपासामधून समोर आलंय. आणि या सगळ्याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्या सोबत आहेत. रिद्धेश, पाचव्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत, कोण आहे हा आरोपी, कशा पद्धतीने या आरोपीचा शोध करण्यात आलेला आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर अभिनेता सलमान खानच्या निवासस्थान गोळीबार प्रकरणात आता पाचव्या आरोपीला राजस्थानमधून अटक करण्यात आलं आहे. क्राईम ब्रांचची ही मोठी कारवाई आहे, कारण आपण पाहिलं या आधी देखील क्राईम ब्रांचने 4 आरोपींना अटक केलं होतं आणि त्यातील एका आरोपींनी आपण पाहिलं तर जेलमध्ये त्यांनी सुसाईड देखील केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा एका नवीन आरोपीला पोलिसांनी राजस्थान येथून अटक केली आहे. तो पाचवा आरोपी मोहम्मद चौधरी असं या आरोपीचं नाव आहे आणि या आरोपींनी सागर पाल आणि विकी गुप्ता या दोन्ही त्यांनी ओपन firing केली. सलमान खानच्या निवासस्थानी दोघांनी पैसे पुरवले होते, तसंच रेकी करण्यात त्यांनी मदत देखील केली होती. आपण पाहिलं या आधी देखील चारही आरोपींना जेव्हा पोलिसांनी अटक केलं होतं तेव्हा त्यांच्या तपासामध्ये आढळून आले की हा जो पाचवा आरोपी आहे त्यांनी ही जी सर्व मदत केली होती आणि त्या अनुषंगाने क्राईम ब्रांच यांनी पाचव्या आरोपीला राजस्थानमधून अटक केलं आहे.
ठीक आहे,
आता या पुन्हा चारही आरोपी आहे ज्यांना पोलिसांनी अटक केलं, चारही आरोपींना पुन्हा आता समोरासमोर बसवून पुढील जी चौकशी आहे ती पोलिसांकडून केली जाणार आहे. त्या अनुषंगाने आज पाचव्या आरोपीला मुंबई पोलिसांकडून जिल्हा कोर्टात हजर देखील केली जाणार आहे आणि कोर्टाकडून त्याला पुढील किती दिवसाची पोलीस कोठडी दिली जाईल हे देखील पाहणं मात्र तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
बरं, बरोबर,
यामिनी.
अगदी धन्यवाद रिद्धेश या सगळ्या अपडेटसाठी. तर गॅलेक्सी हे सलमान खानचं घर आणि त्या घरावरती गोळीबार करण्यात आलेला होता पहाटेच्या वेळेला आणि या सगळ्या प्रकरणाचा तपास मुंबई पोलिसांची क्राईम ब्रांच करते आहे आणि सध्या क्राईम ब्रांचनं आता पाचव्या आरोपीला अटक केलेली आहे राजस्थानमधून.